नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला ताकाची कढी करून दाखवणार आहे. यापूर्वी पण तुम्हाला मी ताकाची कढी करून दाखवली, त्यात गव्हाचं पीठ वापरलं, खोबरं वापरलं. यावेळी मी बेसन वापरणार आणि खोबरं बिबरं काही वापरणार नाही. शॉर्टकटमध्ये झटपट कशी कढी होते ते त्या दाखवणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे बघा, मी अमूलचं ताक घेतलं आहे. याची कढी छान लागते, तर तुम्ही घरी पण बनवू शकता. मला काय ह्या कंपनीची ॲड करायची नाही आहे, पण तुम्हाला सांगितलं याची कढी छान लागते. बेसन, लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता. इथे मी हिंग घेतला आहे. हा बघा, हिंग घेतला आहे. त्यानंतर राई, जिरं आणि हळद, मीठ आणि तेल, बस एवढंच साहित्य. हे बघा, इथे तोप तापलाय, तोप तापत ठेवला, तो तापलाय तो. आता मी यात तेल ओतते. तेल थोडं जास्त ओतायचं. तुम्ही तूप, तेलाऐवजी तूप पण वापरू शकता, कारण मी तूप नाही वापरलं, माझ्या घरी नाही आवडत जास्त तूप जेवणात वापरलेलं, म्हणून मी तूप नाही वापरलं. हे बघा, लसूण टाकते. लसूण वगैरे चांगली लाल करून घ्यायची. लसूण, ओली मिरची आणि कढीपत्ता अगोदर टाकायचा आणि चांगली अशी लाल भाजून घ्यायची, चांगली लाल झाली पाहिजे. बघा, लसूण आणि कढीपत्ता, मिरची सगळी चांगली लाल झाली आहे, चांगली भाजली आहे. मी आता यात जिरं टाकते, राई टाकते. हे बघा, ही चांगली तडतडली पाहिजे, तेव्हा त्याची टेस्ट चांगली आहे. हे बघा, चांगली तडतडली ना की त्यात ना हिंग टाकते थोडासा. हे बघा, हिंग टाकायचं, तुमच्या आवडीप्रमाणे हिंग टाका. मी थोडंसं बेसन टाकलं, छोटे 2-3 चमचे, आणि गॅस बारीक करायचा आणि चांगलं त्या पाण्यावर, त्या तेलावर फिरवून घ्यायचं चांगलं चांगलं. ते लाल झालं पाहिजे बेसन. हे बघा, बेसन चांगलं लाल करून अजिबात कच्चं नाही राहिलं पाहिजे. आता कढी ना उघडच लागणार, चव नाही येणार कढीला. म्हणून मी तेल थोडं जास्त टाकलं कढीमध्ये आणि ते बेसन चांगलं भाजलं पाहिजे. मी हळद टाकते, पाव चमचा हळद टाकली आहे, ती चांगली फिरवून घेतली. हे बघा, ती चांगली फिरवून घेतली. थोडासा परत हिंग टाकते, काही हिंग कढीमध्ये छान लागतो फोडणीमध्ये. आणि यात ना थोडं पाणी ओतायचं थोडं. हे बघा, तिथे चांगलं पीठ भाजलं आणि चांगलं ना मिक्स करून घ्यायचं. ते मी बेसन का घातलं, आता याच्यात मी वाटप पण नाही घातलं. आणि बेसनामुळे काय येतो, आता घट्टपणा येतो. कोणतं तुम्ही बेसन वापरा, गव्हाचं पीठ वापरा. मी शक्यतो गव्हाचं पीठ वापरते. आणि तुम्ही जर बेसन वापरत असाल ना तर कढी त्याच वेळी संपवून टाकायची. आज सकाळी केली कढी तर दुसऱ्या रात्रीपर्यंत ठेवू नका. ते कढी ना आंबल्या किंवा आंबट येतो, त्याला वेगळा वास येतो. मग ती तुम्हाला लगेच संपवायची असेल ना कढी, एका टायमिंगला केली असेल तर तुम्ही बेसनचा जरूर वापर करा, कढी छान लागते. आणि ती जास्त वेळ ठेवू नका. आणि आता गरमीचे दिवस आहेत ना, मग ती कढी आंबते, आंबते म्हणजे आंबट नाही, पण ते बेसन चण्याचं पीठ असल्यामुळे त्याला त्याला आंबूस वास सुटतो. हे बघा, थोडीशी कोथिंबीर टाकते आणि त्याला एक उकळी काढून घेते या पाण्याला. हे बघा, या मिश्रणाला एक उकळी काढून घ्यायची. आता याला एक उकळी काढून घेते. याला चांगली उकळी काढली आहे मी, चांगली उकळून घेतले हे बेसन. आणि ही मिरची त्यात म्हणजे कसं मिरचीचा आणि लसणीचा त्यात अर्क उतरतो. आणि आपण कसं ताक घातल्यानंतर जास्त उकळत नाही ना, जेव्हा फोडणीत जेवढं तेल हे तिखटपणा होतं तेवढंच लागतं. आता हे चांगलं चांगलं त्याचा रस निघाला आहे त्याच्यामध्ये बेसनमध्ये, म्हणून ते चांगली उकळी काढून घ्यायची. आणि ताक ओतल्यानंतर काय होतं, आपण जास्त वेळ तर ठेवू शकत नाही, कारण ती कढी ती फुटते जास्त वेळ ठेवली तर. थोडासा कळ आला की आपण गॅस बंद करतो, म्हणून अजून अगोदर पाणी घालायचं थोडंसं आणि चांगलं ती उकळी काढून घ्यायची. आता काय करणार, याला चांगली उकळी आलेली आहे, गॅस बारीक करते आणि हे ताक आहे ना यात ओतते. हे बघा, तुम्ही हवं तर खोबरं पण वाटून घालू शकता. तुमच्या घरात जास्त माणसं असतील ना त्यांना कढी नाही करत, मला माहीत आहे जास्त माणसं असेल तर नाही करत, कारण भातावर त्यांना पिळून खायची पण असते, कारण कढी पिळून खायला खूप छान लागते आणि शरीराला पण चांगली असते. आणि आता गरमीचे दिवस आहे ना, तर या अशा पद्धतीने कढी करून खावा. हे बघा, आता सतत ढवळत राहायचे, त्याला आता सोडायचं ना, त्याला उकळी येईपर्यंत ढवळत राहायचं, तर कढीला फुटते. सारखं सतत ढवळत राहायचं उकळी येईपर्यंत. गॅस बारीक करायचा आणि सतत ढवळत राहायचं. हे बघा, याला उकळी आलेली आहे. आता मी इथे मीठ टाकते. हे बघा, मीठ टाकलं आणि चांगलं ढवळून घ्यायचं. आणि राहिलेली कोथिंबीर टाकते, राहिलेली कोथिंबीर टाकते. हे बघा, आणि चांगलं ढवळून घ्यायचं. मी आता गॅस बंद करते. हे बघा, मी तुम्हाला जाऊन कढीचा कलर दाखवते. ती छान कलर आला आहे बघा. काही घातलं नाही आहे, साधी सिंपल एकदम गेली. फक्त बेसनचं पीठ वापरलं. बेसनचं पीठ म्हणजे कसं थोडा घट्टपणा येतो म्हणून ते वापरली आहे. ही केली ताकाची कढी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि या अगोदर पण मी ताकाची कढी केलेली आहे, ती पण तुम्ही जाऊन बघा. तिथे गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, ती पण छान लागते. खोबरं वापरले त्यात. परत मी तुम्हाला तीच कढी परत एकदा करून दाखवेन. म्हणजे तुम्ही तेव्हा चॅनल चालू केलेलं ना तेव्हा ती कढी बनवलेली आहे, त्यामुळे तेव्हा जास्त काही त्याला रिस्पॉन्स भेटला नाही आहे. पण परत तुम्हाला मी दाखवते ती कढी करून ते सेम त्याच पद्धतीने. चला तर आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.